आता आपला का- कांदा प्लॉट आहे, हा किती एकरचा आहे?
अडीच एकरचा आहे.
बरं, अडीच एकर मध्ये आपण आता हे कांदा लागवडीपासून कसं पद्धतीनं दिलंय?
अं, एक वेळ दोन वेळेस फ्लोने दिलं आणि दोन वेळेस स्प्रे केला.
म्हणजे फ्लोनं म्हणजे किती दिवसाचा होता पहिल्या वेळेस सोडलं ते?
तीस दिवसाचा असताना
तीस दिवसाचा असताना आपण खालून सुरुवात केली आणि खालून दिल्यानंतर फवारणी किती घेतल्या आपण या कांद्याला?
खालून दोन फवारण्या घेतल्या.
बरं, दोन फवारण्या घेतल्या. ते फवारणी किती किती अंतरावर घेतल्या?
एक अं, आठ आठ दिवसाच्या.
आठ आठ दिवसाची. आणि मग हे फवारणी घेतल्यानंतर आपल्याला काय अनुभव आला?
त्याचे मुळं वाढले, त्याचा देठ वाढला.
आता हा किती दिवसात झालाय कांदा?
आता तीन महिन्याचा.
तीन महिन्याचा कांदा झाला. बघा, तीन महिन्याचा कांदा असतानाही अं, मुळीची जारवा आहे ना एकदम चांगल्या पद्धतीनं आहे अजून, म्हणजे काढणीसाठी आला. आणि एक पूर्ण कांदा एकसारखा आहे, एकसारखा.
पूर्ण कांदा एकसारखा.
तरी साधारण ही किती ग्रॅमचं साईज असेल?
तरी शंभर ग्रॅमच्या पुढं.
नाही, पुढं असेल
दोनशे तीनशे ग्रॅम येतो.
हा, दोनशे अडीचशे ग्रॅम, दोनशे अडीचशे ग्रॅम
दोनशे अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅमच्या घरात असेल. म्हणजे अडीचशे ग्रॅमच्या घरात कांदा आहे. आणि पात फुटी पातीची संख्या बघा, पातीची असे अंगठ्यापेक्षा जाड जाड पात आहे बघा.
बरोबर.
हम्म. आणि फुटवे खूप आहे, म्हणजे एकदम पंधरा सोळा फुटव्याच्या घरात फुटवे.
बरोबर बरोबर
त्यामुळं कांद्याची साईज आणि अजून हा उतरायचा आहे कांदा, म्हणजे हा तीनशे ग्रॅमच्या घरात पुढे जाईल.
जाणार शंभर टक्के.
जाण्यास.
हा तीनशेच्या पुढे जाईल.
बरोबर.
बरोबर. बरं, आपण हे वापरून समाधान आहे आणि आपल्याला काय वाटतं, आपल्या बाकीचे शेतकरी बंधूंनी वापरायला पाहिजे?
हा, समाधान आहे. सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
बरोबर.
बरोबर, पण आपण सांगताय ना शेतकऱ्यांना.
तुम्ही मगाशी एक अ, समस्या सांगितली अ, पाण्याच्या बाबतीत. काय समस्या आहे तुम्हाला?
खारं पाणी आहे आमचं, प्युअर खारा.
खारं पाणी आहे, पण तुम्हाला रिझल्ट काही?
खाऱ्या पाण्यात चांगला रिझल्ट आला. खाऱ्या पाण्यात चांगला रिझल्ट आला आम्हाला.
खाऱ्या पाण्यामध्ये चांगला रिझल्ट आला. ओके. आतापर्यंत खर्च किती झाला तुमचा याच्यासाठी अंदाजे?
त्याला काय चार चार किलो वापरले आतापर्यंत अडीच एकरला.
हां, एक चार पाच हजार रुपये खर्च झाला आपला.
हा,
बरं बरं. <clears throat> आणखी काय सांगणार, तुम्हाला अनुभव काय वेगळा बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा, आजूबाजूच्या प्लॉटपेक्षा आपला प्लॉट कसा आहे?
बाकीच्या प्लॉटपेक्षा आपला प्लॉट सगळ्यात चांगला आहे.
बर. त्यांचा खर्च आणि आपल्या खर्चामध्ये
बदल आहे ना, त्यांनी जास्त स्प्रे घेतले, आम्ही चार दोन स्प्रे घेतले.
किती? आपला खर्च कमी आहे, आपला खर्च कमी, त्यांचा खर्च जास्त आहे.
खर्च कमी आहे आपला. हा,
ओके. आपण हा कांदा सगळेजण बघू शकता. प्रत्येक जर कांदा आपण बघायला गेलं तर हा सगळा एकसारखा कांदा आणि पात दाणे एकदम टिकून आहे. आणखी तीन महिने झाला तरी आणखी पात आपली टिकून आहे कांद्याची.
हिरवेपणा टिकून आहे.
तर ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सामील झालात, आपलं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.